जन्मदात्या आईवडिलांची सेवा हाच खरा धर्म आहे. आईवडिलांनी दिलेल्या संस्काराची परतफेड आपण त्याची सेवा करून परतफेड करायची असते, असे मत हरिभक्त परायण प्रथमेश इंदुलकर यांनी व्यक्त केलं. ते हातकणंगले येथील माध्यमिक विद्यालय येथे आयोजित वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू होते. यावेळी हरिभक्त परायण प्रथमेश इंदुलकर यांनी आपल्या मनोगतातून संस्कार, संस्कृती, परंपरा याचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी विद्यालयातील कलादालनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य अरुणराव इंगवले, हातकणंगलेचे नगराध्यक्ष अरुणकुमार जानवेकर, माजी सरपंच दीपक वाडकर, मुख्याध्यापक श्री निंबाळकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री नाईक, धोंडीराम कोरवी, विजय जाधव, रामराव पाटील यांच्यासह पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.